नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करते. एक अत्यंत आनंदाची आणि महत्वाची बातमी मी घेऊन आले आहे. रौप्य महोत्सवी पंचरत्न वधूवर सूचक केंद्रातर्फे प्रकाशित झालेला खास ब्राह्मण वधूवर विशेषांक आपल्या समाजाच्या उज्ज्वल भविष्याचं एक नवीन दालन उघडत आहे. योग्य वेळेत योग्य जोडीदार शोधण्याची चिंता आता सोडा. चला जाणून घेऊया या अंकाबद्दल काही विशेष माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment subscribe केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वळूया आजच्या विषयाकडे. ब्राह्मण वधूवर विशेषांक. या विशेषांकात किती स्थळ आहे तुम्हाला माहित आहे का? अहो, 202 वर आणि 143 वधू अशी एकूण 345 स्थळं त्यांच्या संक्षिप्त माहितीसह आणि संपर्क क्रमांकांसह एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. या अंकात बऱ्याच वधूवरांचे फोटोज देखील आहेत आणि ते सुद्धा कलर्ड, ब्लॅक अँड व्हाईट नाहीत. Graduate, post graduate, PhD, doctor, वकील, इंजिनियर, CA, CS, MBA अशा सगळ्या वधूवरांची माहिती तुम्हाला या अंकात मिळेल. या अंकामध्ये काही मुली ब्राह्मणेतर सुद्धा आहेत, ज्या सुशिक्षित आहेत आणि त्यांना ब्राह्मण वर चालणार आहेत. विवाह योग्य मुला मुलींना त्यांचा योग्य जीवनसाथी मिळावा आणि सुखी संसाराचा शुभारंभ व्हावा यासाठी हा अंक अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. म्हणून ही सुवर्ण संधी साधा. सर्व ब्राह्मण वधूवरांनी स्वतःसाठी आणि पालकांनी आपल्या लाडक्या मुला मुलींसाठी हा विशेषांक लगेच ऑर्डर करा. लक्षात ठेवा, विवाह म्हणजे केवळ दोन व्यक्तींचा नव्हे तर दोन कुटुंबांचा शुभ संयोग असतो आणि हा सुंदर प्रवास योग्य जोडीदाराच्या शोधातूनच सुरू होतो. पंचरत्न हे काम तुमच्यासाठी सोपं करत आहे. या अमूल्य विशेषांकाची किंमत आहे अगदी माफक, म्हणजेच फक्त 200 रुपये. आपल्या लोकेशननुसार कुरिअर चार्जेस लागू होतील. तुम्ही ऑर्डर केल्याच्या 4 ते 5 दिवसात तुम्हाला अंक घरपोच मिळेल. पंचरत्न वधूवर सूचक केंद्राच्या महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात या 3 राज्यांमध्ये अनेक शाखा आहेत आणि त्यामुळे यांच्याकडे वेगवेगळ्या ठिकाणचे वधूवर रजिस्ट्रेशन करतात. तुम्ही जर पंचरत्न वधूवर केंद्राच्या पुणे, इस्लामपूर आणि इचलकरंजी या ठिकाणच्या शाखेत गेलात तर हा वधूवर अंक तुम्हाला डायरेक्ट हातात मिळेल, नाहीतर होम डिलिव्हरीचं ऑप्शन आहेच की. या अंकाच्या थोड्याच प्रती शिल्लक आहेत, म्हणून हा विशेषांक मिळवण्यासाठी किंवा त्याबद्दल अधिक माहितीसाठी लगेचच आयोजकांशी आजच संपर्क साधा. तुमच्या स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर कॉल करा. 9881291863 आणि 9403131150.
आपणही पंचरत्न वधूवर सूचक केंद्राची शाखा सुरू करू शकता. आपले हितचिंतक सौ श्रुती श्रीकांत लिमये आणि श्री श्रीकांत लिमये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट सेक्शन मध्ये जाऊन जरूर सांगा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकन देखील क्लिक करा. असेच महत्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.